येस.
श्रुतिका शेट्येंचा विजय, श्रुतिका शेट्येंचा विजय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीराम, जय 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 श्रीराम.
मॅनिफेस्टो रेडी आसा आणि हे सगळे फक्त बरोवपाक जाय म्हणून बरोवंक ना, तर हे सगळे कंप्लीट करतली मॅडम. फक्त तुमी तिका सपोर्ट करा आणि हे जर सगळे कंप्लीट जावपाक जाय जाल्यार तिका सत्तेर येवपाची गरज आसा. तेन्ना सगळ्यांनी आमकां हेल्प करपाची आपल्या डेव्हलपमेंटा खातीर, आमच्या गांवाच्या डेव्हलपमेंटा खातीर, सगळ्या पेडण्याच्या आनी हरमल कॉन्स्टिट्युएन्सीच्या सगळ्या डेव्हलपमेंटा खातीर सदींच आमची मॅडम तत्पर आसतली. आनी हो मॅनिफेस्टो प्रत्येकान लक्षान दवरपाचो, हे सगळे कंप्लीट जावपाचे आसा इतलो विश्वास आसा.
येस.
हे केल्लेलो आसा.
उद्घाटन केलेलें.
हय, खुबशे रिलीज केल्लेलो आसा. खुबशे तुवें पॉयंट्स बरे बरे दिल्लेले आसा. हे लोकां मेरेन तुमी कितल्या दिसांनी पावयतले?
आज पळय, आज आमी हाचें इनॉग्रेशन म्हूण केलां आनी आतां तशेंच आमी फुडें वतली सेकंड रावंडाक. आज आमी हरमल, केरी सगळे जो पर्यंत पावता तो पर्यंत करतली. उरिल्लो सगळो रावंड ह्या दोन तीन दिसां भितर कंप्लीट जातलो आनी सगळे कडेन डोर टू डोर आमी हें पावयतली. जे आमकां लोकांची गरज आसा, कशे कशे लोकांक इश्यू आसा लोकांचे, ते सॉल्व करपा खातीर हे आमी घेतलेले आसा आनी हो मॅनिफेस्टो काडलेलो आसा. ते सगळ्यांनी लक्षान घेवचें आनी जे जे लोकांनी आमकां सगळे कडेन आमकां हेल्प करचो, सपोर्ट करचो. ह्या आमी जे जे गोवोरमेंटाच्या माध्यमांतल्यान किंवा आमच्या माध्यमांतल्यान कशें लोकांक हेल्प जाता ही सुविधा दिल करपाक आमी फुडें सरिल्ले आसा. हे सगळें सांगून सगळ्या लोकांक हांव विनंती करता की हो आमचो सिंबॉल आसा तो अल्मार आसा, हे सगळ्यांनी लक्षान घेवचें आनी आमकां सपोर्ट करून वोटींग करून हाडचें. नमस्कार.
आयज आमी मॅनिफेस्टोचें उद्घाटन केल्लें आहा. सेकंड रावंड आसा आमचो. आयज आमी स्टार्टींग केरी पासून स्टार्ट करतले. फूल मतदारसंघ आमी कवर अप करतले आयज. हें जे आमी बरयलेलें आसा तें आमी खरें करून दाखयतले सगळें. लोकांनी आमकां सपोर्ट करपाची गरज आसा आनी बऱ्या मतान निवडून हाडपाची हेंच सगळ्यां कडेन मागता आनी देव बरें करूं.
नमस्कार. आज आमी जशे आमी मतदारांक सांगलेले की आमकां चिन्ह मेळ्ळें की आमी तुमच्या कडेन येतले, प्रत्येकाच्या घराक आमी चिन्ह पावयतले. तशेंच आमकां आलमारीचें चिन्ह मेळिल्लें आसा. आमचो आजपासून सेकंड रावंड सुरू जाल्लो आहा. तर आमी केरी हरमल संपूर्ण गांव प्रत्येकाच्या घरा घरा वचान आमी आमचो मॅनिफेस्टो दितले आनी हंड्रेड पर्संट तो कंप्लीट करतले. तर सगळ्यां कडेन आमी मागता की आमकां भरभरून मतां घालून वीस तारखेक निवडून हाडा.
सुरक्षित वातावरण. तसंच आज शेतीला हवी आहे नवी दिशा, नवी ताकद, नवे तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामग्री, योग्य बाजारभाव हे सर्व मिळाला तरच शेतकरी उभा राहणार. शेतकऱ्यांच्या विकासाशिवाय गावाचा विकास कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ही प्रत्येक गोष्ट तितक्याच जबाबदारीने आणि काटेकोरपणे करण्याची ताकद श्रुतिकाताईमध्ये आहे.
दिला शब्द जो राखणा राबलो, असा गुंतलो ना कधी थांबलो. सदा मोजले मी तुझे स्वप्न माझे, जसे बोललो मी तसे वागलो. जरी ध्यास होता अभ्यास हो प्रजा.
हरमलच्या प्रत्येक कुटुंबाचा विश्वास, प्रत्येक तरुणाचा जोश, प्रत्येक महिलांचा आत्मविश्वास हीच सौ श्रुतिका श्याम शेटे यांच्या विजयाची खरी ताकद आहे. म्हणूनच येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, प्रामाणिक काम आणि जनतेशी नाते जोडणारी नेतृत्व शक्ती हवी असेल तर सौ श्रुतिका श्याम शेटे यांच्या बाजूने उभे राहा. त्यांना आपले मौल्यवान मत द्या आणि आपल्या गावाला द्या सक्षम, विश्वासू आणि विकासाभिमुख नेतृत्व. आपले एक मत हरमलच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोठे पाऊल.